शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अर्थात नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या मुख्य इमारतीच्या पहिल्या मजल्यावरती नवजात शिशु विभाग आणि कुंभमेळा इमारतीमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यानं विद्युत पुरवठा खंडित झाला. विद्युत उपकरणं बंद पडल्यानं सर्वांच्या काळजाचा ठोका चुकला होता. वैद्यकीय अधिकारी, पंचेचाळीस परिचारिका, कर्मचारी आणि सुरक्षा रक्षकांनी एकोणसत्तर अर्भकांना सुरक्षितरित्या मुख्य इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरील I C you ward आणि इतर वॉर्डमध्ये दाखल केलं. सर्व अर्भकांवर उपचार सुरू असून सर्व अर्भके सुखरूप असल्याचं जिल्हा रुग्णालयाकडून सांगण्यात आलंय.
ओव्हरलॅपिंग पिरियडला आहे ना, थोडंसं शॉर्ट सर्किट शॉर्ट सर्किट झालं आपल्या इथं. फर्स्ट डोअर आहे ना तिथंच. मग आम्ही मग आम्ही धावत पळत सगळेजण, सगळीच टीम, म्हणजे आमचे सगळे वरिष्ठ, म्हणजे आमच्या मेट्रन मॅडम, ह्या सगळ्या फ्लोअरच्या सगळ्या सिस्टर्स लोक, आपले जे स्टुडंट आहेत ते सगळे, आमच्या ओव्हरलॅपिंगच्या स्टाफ सगळ्या, एस एन सीची सगळी टीम, यांनी सगळ्यांनी जवळजवळ एकोणसत्तर बाळं होते आपल्याकडं. त्या सगळ्या बाळांना सुरक्षित ठिकाणी सुदैवाने आमचे बाळं सगळे शिफ्ट झालेले.
एकूण किती अ, ब- बालक होते?
एकोणसत्तर बाळं होते टोटल.
अच्छा, सगळ्यांना वेगळ्या कक्षात हलवलं?
हां, सगळ्यांना वेगळ्या कक्षात. ज्यांना जे बाळं जरा सेटल होते त्यांना आम्ही के एम सीमध्ये, आमच्याच आमचाच विभाग आहे के एम सी, जिथं सेटल बाळा बाळं असतात तिथं शिफ्ट केलं.
आणि नेमकं कशामुळे?
आणि सांगून सगळ्यांच्या मदतीने, वरिष्ठांच्या मदतीने आमचे बाळं शिफ्ट झाले आणि सुदैवाने आमच्या कुठलीच हानी नाही झाली.
आणि जे मुलं अ, ऑक्सिजन अ, वरती होते त्यांना काही त्रास नाही झाला का सगळं हे?
नाही, आम्ही तेव्हाच लगेच व्हेंटिलेटरवरचे जे बाळं होते त्यांना आंबू म्हणून आमच्याकडे जी यंत्रणा आहे बाबा, लाईट गेल्यानंतर काय करायचं असतं, मशीन बंद पडले, ते सगळे यंत्रणा लगेच सुरू केली ना. कारण आतमधल्या ज्या स्टाफ आहेत किंवा बाहेरून मदतीला येणाऱ्या सगळ्या नर्सिंग स्टाफ होत्या, ज्यांना ह्या सगळ्या गोष्टींची माहिती होती.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.